मित्रांनो नमस्कार, aapla parivar krushi parivar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला एका शेतकरी बांधवांनी कमेंट केली की हरभरा पिकामध्ये fantac plus या टॉनिकचा वापर कधी करायचा. मित्रांनो, fantac plus हे जे टॉनिक आहे या टॉनिकमध्ये व्हिटॅमिन, प्रोटीन, अमायनो ॲसिड यासारखे पोषक तत्व आहे आणि आपल्याला माहीतच आहे की यासारख्या पोषक तत्वाची सर्वाधिक गरज पिकाच्या फुल अवस्थेत असते. म्हणजे ज्यावेळेस तुमच्या हरभरा पिकामध्ये साधारण 1, 2, 3% फुल लागले असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही fantac plus या टॉनिकचा वापर करू शकता. मित्रांनो, मार्केटमध्ये वेगवेगळे टॉनिक आहे. आता बऱ्याच शेतकरी बांधवांची चॉईस वेगवेगळी असते आणि आपण नेहमीच प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना फक्त एक चॉईस देत नाही तर अनेक टॉनिकबद्दल माहिती देत असतो, कारण बऱ्याच परिसरामध्ये काही टॉनिक मिळतात, काही टॉनिक मिळत नाही. तर आपल्याला काल ज्या शेतकरी बांधवांनी कमेंट केली की fantac plus या टॉनिकचा वापर कधी करायचा, तर fantac plus या टॉनिकचा वापर तुम्ही हरभरा पिकामध्ये साधारण 45 ते 50 दिवसाच्या दरम्यान करू शकता. जर या दरम्यान तुम्ही fantac plus या टॉनिकचा वापर केला तर तुमच्या हरभरा पिकाला प्रोटीन, अमायनो ॲसिड, व्हिटॅमिन यासारखे पोषक तत्व उपलब्ध होणार आहे आणि नक्कीच आपल्या हरभरा पिकाच्या कळी अवस्थेत किंवा फुलावस्थेत जर आपण यासारखे पोषक तत्व आपल्या झाडाला उपलब्ध करून दिले तर नक्कीच जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आणि जी फुलगळ होणार आहे ती कमी करण्यासाठी खूप मोठी मदत होऊ शकते. या fantac plusचा वापर तुम्ही साधारण प्रति 20 लिटर पाण्यासाठी 20 मिली याप्रमाणे करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.